हा आहे कुहिरे गेट, Nagothane-Przari road, बाजूला कुहिरे गाव. आताच नवीनच रोड बनवलेला. इथे रिलायन्स कंपनीचा प्रोजेक्टचं काम चालू आहे. रोडवर सगळी माती आहे बघा, सगळी माती आणि धूळ, माती आणि धूळ. केवढी माती आले. त्याच्यात पाऊस पडला की इथे होऊन जातो पूर्ण चिखल. म्हणजे जे लोक बाईकवर जातात त्यांच्यासाठी पूर्णपणे रिस्की, कारण ह्या चिकट चिखलावर गाडी लगेच सरकते. आहे का कोणाचं लक्ष? कोण प्रशासन, पोलीस खाता, कुठे सगळे झोपलेत का? हे बघा, पूर्ण पूर्ण रोडवर निसता चिखलच चिखल केलाय. यांच्या गाड्या फिरतात कंपनीच्या, यांना कळायला नको का? स्वतःचं काम झालं की झालं, मग दुसऱ्यांच्या जीवाचं काय? दुसऱ्यांच्या जीवाशी कशाला खेळता? हा बघा चिखल बघा किती रिस्की आहे. काय करतायत पुढारी, काय करतायत प्रशासन? झोपलेत का की फक्त इलेक्शन येईल तेव्हा सगळे बाहेर येणार?